बावरे मन भाग 11. आज राम खूप खुश असतो. का नाही असणार खुश? त्याची पिनू जे आज सही सलामत जे असते. दिव्याजवळ तिची गँग बसलेली असते. रामला फोन येतो, तो बाहेर निघून जातो. दिव्या राम जातात. दिव्या बोलली, मला सांगा, दादूसमोर अधिराजचं नाव नाही ना घेतलं कोणी? आकाश बोलला, नाही घेतलं कोणीच त्याचं नाव. दिव्या बोलली, बरं झालं. आणि रिद्धिमा ती कुठे आहे? दादूला तिच्याबद्दल पण कळलं नाही ना? परिमल बोलला, अगं किती प्रश्न विचारते तू, आराम कर बघू. दिव्या बोलली, तुम्ही काय लपवत आहात माझ्यापासून सांगा पटकन, नाहीतर मी दादूला विचारेन. नीलम बोलली, मी सांगते. नीलम तिला सगळं सांगते. बघ असं झालं हे, किती चिडले होते माहीत आहे का? मला बोलत होते मी कसा भाऊ आहे तिचा, ती रिधिमा वाटेल ते बोलत होती आणि मी तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. किती मूर्ख आहे मी. दिव्या बोलली, एवढं सगळं झालं आणि कोण बोललं माझा दादू मूर्ख आहे? तो तर माझी जान आहे. मला माहिती आहे त्याने काय काय केलं आहे माझ्यासाठी. कदाचित मागे जे मी वागले ते चुकीचं होतं असे वाटायला लागलं आहे. तेवढ्यात राम येतो आणि तिचं बोलणं ऐकतो. तो तिला समजावून सांगतो. राम बोलला, बस आता पिनू, नको विचार करू, मी तुला खायला घेऊन येतो. दिव्या बोलली, मला तुझ्या हाताचं हवं आहे, तेही टेस्टी. राम खाली निघून जातो. बाकीचेही निघून गेले होते. सगळे संध्याकाळी येणार होते. दिव्याला मस्त सूप बनवून आणतो. सूप बघताच दिव्या तोंड वाकडं करते. तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघून रामला हसू येतं, पण हसू कंट्रोल करत राम बोलला, चल तोंड उघड आणि हो, चुपचाप हे सगळं फिनिश करायचं. कसंही फेस बनवून मी पघडणार नाही आहे. राम तिला गोड दम देत तिला सूप पाजून तिला मेडिसिन देतो. दिव्या बोलली, दादू तू कुठे जाऊ नकोस, मला आज तुझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपायचं आहे. राम तिचं डोकं मांडीवर ठेवत तिच्या केसातून हात फिरवत असतो. आज तिला स्वतःजवळ बघून त्याचे डोळे भरून आले होते. राम बोलला, पिनू परत तुझ्या दादूपासून कधीच लांब जाऊ नकोस. तुला काही झालं तर मी काय करू सांग मला. फक्त तू हवी आहेस, बाकी काही नको. हां, 1.5 वर्ष मी कसं काढलं आहे ना माझं मलाच माहिती आहे. दिव्या बोलली, नाही मी नाही जाणार तुला सोडून कुठेच. मनात बोलती, दादू तुला लवकरच मी गोड सरप्राईज देणार आहे. दिव्या झोपून जाते. रामही तिला नीट झोपवत तिथेच सोफ्यावर बसून लॅपटॉपवर काम करत बसतो. संध्याकाळी तिला जाग येते. ती उठून फ्रेश होते. नाही म्हटलं तरी तिला विकनेस असतोच. ती राम जवळ येत. राम बोलला, कसं वाटतं पिलू आता? बघ तुला भेटायला कोण आला आहे. दिव्या बोलली, कोण आला आहे दादू? राम बोलला, अमितची फॅमिली आली आहे दिव्याला भेटायला. अधिराची मॉम, बिझी त्याचे डॅड आणि अधिरा आली होती.
त्या आत येत राम निघून जातो. अधिराजची मॉम बोलली, कशी आहेस बेटा? दिव्या बोलली, आंटी मी ठीक आहे आता. बिझी बोलली, तू तुझ्या स्वीटहार्टवर एवढी रागावलीस का गं, जे एवढे दिवस मला वाट बघायला लावलीस? दिव्या बोलली, नाही, मी माझ्या स्वीटहार्टवर कशी रागवेन? तुम्ही तर माझी जान आहात आणि असं रडायचं नाही. I hate dear Pritam. Busy बोलली, लबाड, मला नावाने बोलतेस हो गं? दिव्या बोलली, बिझी, बरं झालं तुम्हीच आलात, नाहीतर मी येणार होते, मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. अधिराजचे डॅड बोलले, बोल ना बेटा. दिव्या बोलली, माझं असं मत आहे की ती तिच्या मनातलं त्यांना बोलावून दाखवते. अधिराजचे डॅड बोलले, मला कल्पना आवडली आहे, तू म्हणशील तसंच होईल बाळा. अधिराजची मॉम बोलली, मला तुम्ही माफी मागायची आहे. अधिराजमुळे तुला त्रास झाला, तू त्याच्यावर खरं प्रेम केलं, पण त्याने तुझा अपमान केला. बिझी बोलली, बाळ, पण त्याचंही प्रेम खरंच होतं गं, आणि आजही तो तुझ्यावर जीवापाड प्रेम करतो. दिव्या बोलली, तो कधीच नाही बदलू शकत बिझी. आणि तिला मध्येच तोडत बिझी बोलती, तो बदललाय, त्याने घर सोडलंय, गेले 1.5 वर्षापासून त्याने पाटील मेन्शनमध्ये पायही ठेवला नाही आहे. आज तो त्याच्या हिमतीने आणि मेहनतीने स्वतःच्या पायावर उभा आहे. त्याने तुझा शब्द खरा केला आहे, त्याला माफ कर ग बाळा. दिव्या बोलली, बिझी, मला थोडा वेळ लागेल त्याला माफ करायला. तुम्ही समजून घ्या, इतक्या लवकर त्याने दिलेली जखम नाही भरून निघणार. त्याने जेवढा त्रास मला दिला आहे, आता त्यालाही मला थोडा त्रास देऊ द्या. अधिराजचे डॅड बोलले, हो तुझं बरोबर आहे बाळा, त्यालाही शिक्षा व्हायलाच पाहिजे. दिव्याला त्या तिघांकडे बघून वाईट वाटतं, कारण कितीही झालं तरी अधिराज त्यांचा मुलगा होता. मुलाने घर सोडून दुसरीकडे राहणं कोणाला आवडेल? थोड्या वेळात तेही निघून जातात. राम रूममध्ये येत राम बोलला, मला बोलायचं आहे तुझ्याशी. मला माहिती आहे आज तू शुद्धीत आली आहे. माझं या विषयावर बोलणं योग्य आहे की अयोग्य मला नाही माहिती, पण बोलणं गरजेचे आहे. मी तुला स्पष्ट विचारतो. त्याच्या बोलण्यात राग दिसत होता. दिव्या बोलली, बोल ना, काय बोलायचं आहे ते? तू कधीपासून विचार करायला लागलास? राम बोलला, मी मगाशी तुमचं बोलणं ऐकलं आहे. बघ कसं आहे ना, आपली बहीण एका मुलाच्या प्रेमात पडली आहे हे साधी गोष्टसुद्धा मला लक्षात नाही आली आणि त्याच मुलामुळे माझी बहीण त्रासात होती. ती लंडनला जायला निघाली होती. नंतर हे सगळं झालं. मी त्याला नाही सोडणार. त्याने तुझ्या डोळ्यात पाणी आणलं आहे आणि त्याला त्याची किंमत मोजावीच लागेल.
दिव्या घाबरून त्याच्याकडे बघत असते. दिव्या बोलली, तू असं काही करणार नाही आहेस दादू. मी त्याला आधीच त्रासात बघू शकत नाही आणि आता तसंही त्याला बरेच दिवस झाले आहेत. राम बोलला, तुला वाटतं ना मी असं काही करू नये, तर मला प्रॉमिस कर की त्याला यापुढे तुझ्या लाईफमध्ये परत येऊ देणार नाहीस. तू त्याला कधीच माफ करणार नाहीस. नेहमी त्याच्यापासून दूर राहशील. दिव्याला खूप रडू येतं, कारण कितीही झालं तरी ती आजही त्याच्यावर प्रेम करत होती. त्याला काय झालं तर ती जगेल कशी? कमीत कमी लांबही तो सेफ तरी असेल या विचारात दिव्या बोलली, मी प्रॉमिस करते, तू जे म्हणशील तसंच होईल, पण तू त्याला काही करणार नाहीस. रामच्या ओठाच्या कोपरे रुंदवतात. त्याचं काम झालं होतं. पण रामला काय माहिती होतं, ज्या अधिराजला तो साधा समजत होता तो साधा नव्हता. दोघे सारखेच प्रतिस्पर्धी होते. दोघांनाही एकच व्यक्ती हवी होती, जी त्याच्या आयुष्यात महत्त्वाची होती. बघूया खेळात कोणतं नातं जिंकतं ते. रोज सगळे यायचे तिला भेटायला. आता ती पूर्ण बरी झाली होती. तिला शुद्धीत येऊन 15 दिवस झालेले असतात. आज बिजी अधिराजला भेटायला त्याच्या घरी येतात. अधिराजही त्यांना बघून खुश होतो. अधिराज बोलला, कशी आहे माझी स्वीटहार्ट आणि आज या गरीब नातवाची आठवण कशी झाली? बिझी बोलली, तुझ्याशिवाय कशी असणार सांग ना आधी. गरीब आहेस तू? किती मोठा झालास, घर छान आहे. अधिराज बोलला, तुझ्या आशीर्वादानेच मोठा झालो ग. आणि माझं घर म्हणशील तर पाटील मेन्शनपेक्षा खूप लहान आहे. हे घर पण मला आवडतं. इथे फक्त मी एकटा आहे एवढंच. बिझी बोलली, लवकरच तुझी दिव्या येईल तुझ्या आयुष्यात, तुझी बायको बनून, समजलं? तुला माहीत आहे ना ती कोमातून बाहेर आली ते? मग तिला भेटायला नाही गेलास? अधिराज बोलला, तुला माहिती आहे का मी तिला भेटायला गेलो होतो. ती शुद्धीत याच्या आधी तीही रात्री लपून भेटायला गेलो होतो. परत तिला भेटायला जाणार होतो, पण एक दिवशी रामदादा माझ्या ऑफिसला आला होता. बिझी बोलली, राम तुला भेटायला आला होता? पण का? अधिराज बोलला, कारण त्याला सगळं माहिती पडलं आहे आमच्याबद्दल. बिझी बोलली, काय बोलला तो तुला? अधिराज त्याच्या ऑफिसमध्ये मीटिंगसाठी तयारी करत होता. रिसेप्शनिस्ट त्याला निरोप द्यायला येतो. रिसेप्शनिस्ट बोलली, सर तुम्हाला भेटायला राम कुलकर्णी आले आहेत, त्यांना पाठवू का? सर तुम्ही जाऊ शकता. राम अधिराजच्या कॅबिनमध्ये जातो. अधिराज त्याचं स्वागत करतो आणि बसायला सांगतो. अधिराज बोलला, अरे वा, आज चक्क तुम्ही आमच्या ऑफिसमध्ये, काही काम होतं का? राम बोलला, काम असं काही नाही, फक्त एक चेतावणी द्यायला आलो आहे.
अधिराज बोलला, चेतावणी? आणि मला का बरं? तेवढ्यातच धीटपणे राम बोलला, स्पष्टच बोलतो, लांब राहा माझ्या बहिणीपासून. तू मला तिच्या आयुष्यात नको आहेस. माझ्या पिनूच्या आसपासही फिरायचं नाही, नाहीतर तुझं नामोनिशाण मी मिटवून टाकेल. तू माझ्या मित्राचा भाऊ आहेस म्हणून, नाहीतर मी तुला केव्हाच बर्बाद करू शकलो असतो. अधिराज बोलला, मग माझंही ऐका. तिच्यापासून लांब राहणं मला या जन्मात काय, कोणत्याच जन्मात शक्य नाही. दिव्या ही या अधिराजच्या आयुष्यातली बावरे मन आहे. तिला तुम्ही काय कोणीच वेगळं करू शकत नाही. तुमच्यासमोर मी तिला घेऊन जाईल. ती फक्त या अधिराजची आहे. खूप प्रेम करतो मी तिच्यावर. राम बोलला, बघू कोण जिंकतं, just wait and watch. Ram रागात निघून जातो. अधिराजही चिडला होता. त्याला आता लवकरात लवकर पाऊल उचलावी लागणार होती. फ्लॅशबॅक पूर्ण. अधिराज बोलला, मग सांग काय करू मी? तो रामदादा मला धमकी देऊन गेला आहे. त्याने जर तिचं लग्न दुसरीकडे ठरवलं तर? बिझी बोलली, असं कसं ठरवेल? मला वचन दे आधी, कितीही कठीण परिस्थिती येऊ दे, पण दिव्याला तुझी बायको आणि पाटील घराण्याची सून बनवून आणशील. त्यासाठी काहीही करावं लागलं तरीही चालेल. अधिराज बोलला, बिझी मला तिला भेटायचं आहे ग, पण कसं भेटू? बिझी बोलली, मी सांगते. रामने पार्टी ठेवली आहे दिव्यासाठी. त्यात आम्ही म्हणजे दिव्याने एक सरप्राईज ठेवला आहे. दिव्याने जे सांगितलं ते त्याला सगळं सांगतात. तुलाही यायचं आहे, तेव्हा तू तिला भेट. अधिराज बोलला, thank you busy. Divya आणि आकाश मिळून सरप्राईजची तयारी करत असतात. त्यांना कोणतीच गडबड नको असते. आज पार्टी असते. आज दिव्या खऱ्या अर्थाने जगासमोर येणार असते आणि अधिराजही दिव्याला भेटण्यासाठी सज्ज असतो. आज रामने दिव्यासाठी पार्टी ठेवली होती. पार्टीसाठी रामने हॉटेल बुक केलं होतं. त्याने हॉटेलला सेक्युरिटी टाईट ठेवली होती. कोणीही त्याच्या मर्जीशिवाय येणार नाही. आजच्या पार्टीत मोठे मोठे बिझनेसमॅन, पॉलिटिकल लीडर्स आणि सेलिब्रिटीज येणार होते. राम दिव्याच्या रूममध्ये येतो. राम बोलला, पिनू तयारी झाली का बच्चा? दिव्या बोलली, हो भाई. कशी दिसते मी? राम बोलला, खूप प्रिटी दिसते माझी पिनू, नजर ना लागो माझ्या बाळाला. दिव्या बोलली, thank you दादू, माझं ठीक आहे, पण तुमच्या मॅडम कुठे राहिल्यात? राम बोलला, ती डायरेक्ट हॉटेलमध्येच येईल, तिला पाठवली आहे मी गाडी, बाकी सगळेही हॉटेलमध्येच भेटतील. दिव्या बोलली, ओके दादू. राम बोलला, पिनू आज तुला मीडियासमोरच नाही तर पूर्ण देशासमोर यायचं आहे. त्यानंतर तू फक्त दिव्या प्रकाश नाही तर दिव्या प्रकाश कुलकर्णी म्हणून लोक तुला ओळखतील. तू या आरकेची बहीण आहेस, आता तरी साधेपणा सोड बाळा. दिव्या बोलली, हो भाई, चल निघायचं, लेट होईल. दिव्या आणि राम ताफ्यासोबत हॉटेलवर पोचतात. आधी गार्ड्स उतरतात, ते रामच्या गाडीजवळ येत.
कारचं डोअर ओपन करतात. त्यातून राम बाहेर निघतो. राम बाहेर येताच तो दिव्याला हात देतो. दिव्याही त्याच्या हातात हात देत गाडी बाहेर येते. सगळी मीडिया त्यांना कव्हर करत असते. रामही तिला प्रोटेक्ट करत आत घेऊन येतो. दिव्या येताच अधिराजच्या चेहऱ्यावर स्माईल येते. तिला बघून तो फ्लॅटच होतो. ती दिसतच तशी असते, एकदम परीसारखी. तिने बेबी पिंक कलरचा फुल लेंथ गाऊन घातलेला असतो. लांब केसांचा मेसी बन, एका हातात ब्रँडचे वॉच, एका हातात डायमंडचं ब्रेसलेट, कानात डायमंडचे टॉप्स, हलकासा मेकअप, ओठांवर न्यूड लिपस्टिक आणि हाय हील्स. राम तिला घेऊन स्टेजवर येतो. दिव्याला आता वेगळी फिलिंग येत होती. तिची नजर कोणाला तरी सगळ्यात शोधत होती. दिव्या मनात बोलते, अधिराज इथे आला असेल का? मला असं का वाटत आहे की तो इथेच माझ्या आसपास आहे? मला माझी धोका नाही देणार, कारण मला असं तेव्हाच होतं जेव्हा तो माझ्याजवळ असतो. मग दिसत का नाही आहे तो? रामच्या आवाजाने ती भानावर येते. राम दिव्याकडे बघून राम बोलला, सो लेडीज अँड जेंटलमॅन, आजची पार्टी मी माझ्या आयुष्यातील खास व्यक्तीसाठी ठेवली आहे. त्याचसाठी तुम्हाला आज पार्टीत इन्व्हाइट केलं आहे. मला आज त्या व्यक्तीला तुमच्यासमोर प्रेझेंट करायचं आहे. इथे असलेल्या काही लोकांना माहिती आहे त्या व्यक्तीबद्दल, पण आज मला सगळ्यांना सांगायचं आहे. So meet my angel, my little sister, Divya Kulkarni. रामने दिव्याची ओळख करून देताच एकच जल्लोष होतो. दिव्याची गँग तर जास्तच जल्लोष करत असते, पण यात दोन व्यक्ती असे असतात की त्यांना 440चा झटका लागलेला असतो. रामने ओळख सांगताच सगळी लोकं दिव्याला भेटून जात होती. बिचारी आता तर वैतागली होती. रामला सांगत दिव्या बोलली, दादू अजून किती वेळ आहे? मला बोर झालं रे. आता बाकीच्यांना तूच भेट, मला एक काम आहे, मी आलेच. दिव्या रामचं काही ऐकून न घेता अधिराजच्या डॅड जिथे बसतात तिथे येते. अधिराजचे डॅड बोलले, काय झालं बाळा, तू का निघून आलीस? दिव्या बोलली, अंकल मला वाटतं आपण आता त्यांना त्यांचं सरप्राईज द्यावं, हीच योग्य वेळ आहे. चला स्टेजवर. अधिराज अधिराजचे डॅड, समृद्धी आणि श्वेताचे बाबा यांना घेऊन येते. अधिराजचे डॅड माईक हातात घेत बोलतात, हॅलो एव्हरीवन, मला आज एवढ्या छान माहोलला अजून छान बनवण्यासाठी आज एक गुड न्यूज अनाऊन्स करायची आहे. तशी एक नाही, तीन गुड न्यूज आहे. आम्ही असं ठरवलं आहे की माझा मोठा मुलगा अमित पाटील आणि समृद्धी ठाकरे, राम कुलकर्णीची आणि नीलम भोसले, परिमल सिंह आणि श्वेता महाजन ह्या जोड्या लवकरच विवाहात बंधनात अडकणार आहे.
सगळेजण टाळ्या वाजवतात. दिव्या त्यांच्याजवळ येत दिव्या बोलली, दादू, अमित दादू आणि परिमल कसं वाटलं सरप्राईज? आवडला ना? आणि तुम्हाला गं पोरींनो? तशा त्या तिघीही छान लाजतात आणि त्यांना असं लाजलेलं बघून या तिघाची विकेट उडते. दिव्या त्यांना एकटं सोडून साईडला येते. तिला अधिराजची आठवण येत असते, पण आठवण येताच तिला रागही येतो. ती विचार करतच असते की तिला काही कळायच्या आत तिच्या हाताला धरून तिला जवळ ओढत ती बेसावध असल्यामुळे ती त्याच्या मिठीत येते. ती ओरडणारच की तो तिच्या तोंडावर हात ठेवतो. तो अधिराज असतो. अधिराज बोलला, ओरडू नको, मी आहे तुझा अधिराज. दिव्या बोलली, तू मला का हात लावलास? मी बोलले होते ना माझ्यासमोर कधीच येऊ नकोस म्हणून. मला तुझ्याशी बोलायचं नाही आहे. अधिराज बोलला, मला बोलायचं आहे तुझ्याशी, चल माझ्यासोबत, नाहीतर उचलून घेऊन जाईल. तोही चिडला होता. दिव्या बोलली, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? मला नाही यायचं तुझ्यासोबत, कुठेही जा तू इथून. दिव्या जायला निघते की अधिराज काही कळायच्या आत तिला उचलून घेतो आणि तिथल्या एका रूममध्ये घेऊन जातो. तिला खाली उतरवत अधिराज बोलला, मला बघू दे तुला, 1.5 वर्षापासून तुला बघितलं नाही आहे मी. मला माहिती आहे तुला माझा राग आला आहे. मी असं म्हणत नाही आहे की तू मला लगेच माफ कर. प्रत्येक चुकीला एक माफी तर असतेच ना, मग मला का नाही? मी काय पूर्वीचा अधिराज नाही राहिलो, आता खूप बदललो आहे मी. दिव्या बोलली, जसं तू बदलला आहेस ना आता, तसंही मी बदलले आहे. तुला माफ करू कधीच नाही. आणि तसंही मी माझ्या दादूला प्रॉमिस केलं आहे, तुला कधीच माफी करणार नाही आणि तुला परत माझ्या आयुष्यात येऊ देणार नाही. तुला एक सांगते, माझ्या दादूने माझ्यासाठी मुलगा पसंत केला आहे. ती त्याला खोटं सांगते. अधिराज बोलला, तू तुझ्या दादूला प्रॉमिस केलं आहेस, मी नाही समजलं. तुला माफ कर तर करावंच लागेल. फक्त माफ नाही, तुला माझ्या आयुष्यात येण्यापासून कोणीच अडवू शकणार नाही. राहिलं तुझं लग्न, तेही माझ्याशीच होईल. तू फक्त मिसेस अधिराजचीच होशील, समजलं? मग त्यासाठी मला वाटेल ते करावं लागलं तरी चालेल. दिव्या बोलली, प्लीज माझं एक दादूला जर कळलं ना तुला नाही सोडणार तो. का हट्ट करतो आहेस? अधिराज तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ खेचतो. तिच्या डोळ्यात डोळे घालून बोलतो. अधिराज बोलला, काळजी वाटते ना माझी? मला माहिती आहे आजही तेवढंच प्रेम करतेस तू माझ्यावर, पण तू मान्य नाही करत आहेस. दिव्या बोलली, काळजी नाही, माणुसकी म्हणून सांगत आहे. आणि तुझा तो गैरसमज काढून टाक की मी तुझ्यावर प्रेम करते, मी तुझा तिरस्कार करते, समजलं? दिव्या त्याला धक्का देऊन निघून जाते. अधिराजही तिच्या मागे बाहेर येते. दिव्याला बघताच राम तिच्याजवळ येतो. राम बोलला, पिनू कुठे होतीस बच्चा?
तू एकटं जात नको जाऊस पिल्ल्या. दिव्या बोलली, दादू रिलॅक्स, मी इथेच होते, तू उगाच काळजी करतोस. विक्रमही पार्टीत आला होता. त्याच्यासोबत समायराही आली होती. विक्रम तर दिव्याला बघून घायाळ झाला होता. तो दिव्याजवळ येत बोलतो, Hi Divya, you looking beautiful today's. Divya बोलली, ओ thanks mister विक्रम, तसे तुम्हीही हँडसम दिसत आहात. विक्रम बोलला, thanks Divya. दिव्या आणि विक्रम दोघे बोलत असतात. दिव्याला विक्रमसोबत बोलताना बघून अधिराज साहेब खूपच चिडले होते. तो बार काउंटरवर वर जातो. रागात तो ड्रिंक करतो. तेवढ्यात आकाश डान्ससाठी अनाऊन्स करतो. आकाश बोलला, सो आज पार्टी आहे आणि पार्टीत डान्स नाही झाला मग मज्जा काय? सगळे आपल्या पार्टनरसोबत डान्स करत असतात. आकाशही अधिराला शोधत असतो, पण आज मॅडम आकाशला इग्नोर करत असतात. त्यात त्याची चिडचिड होत असते. अधिरा त्याला असं चिडलेलं बघून मज्जा येत असते. विक्रमही ती दिव्याजवळ येतो. विक्रम बोलला, ब्युटिफुल लेडी, या गरिबासोबत डान्स कराल का? दिव्या बोलली, का नाही? अधिराजला त्रास देण्यासाठी मुद्दाम ती विक्रमसोबत डान्स करायला जाते. दिव्या आणि विक्रम डान्स करत असतात. दिव्याला त्या विक्रमजवळ बघून रागात अधिराज पॅकच्या पॅक रिचवत होता. तोही मुद्दाम समायरासोबत घेऊन डान्स करायला जातो. दोघे डान्स तर करत होते, पण लक्ष मात्र त्यांचं एकमेकांकडे होतं. विक्रमला कोणीतरी आवाज देत म्हणून तो निघून जातो. दिव्या ही जात असते की अधिराज तिला हाताला धरून स्वतःजवळ खेचतो. दिव्या त्याच्या मिठीत येते. तीही त्याच्या डोळ्यात हरवून डान्स करत असते. त्याचा डान्स बघून सगळे बाजूला होतात. रामला राग येत असतो, पण सगळे असल्यामुळे त्याला तमाशा करायचा नसतो. दिव्या अधिराजला, दिव्या बोलली, तू ड्रिंक केली आहेस ना? काय चाललं आहे तुझं? का वागतो आहेस असा? अधिराज बोलला, मी कसा वागतो ते दिसतं, मग स्वतः वागते ते का दिसत नाही? त्या विक्रमजवळ जायची काय गरज होती? मला तो माणूस बिलकुल आवडत नाही. दिव्या बोलली, तू मला समजून काय घेतलं आहेस? तुला वाटेल तेव्हा माझा अपमान करायचा. आता त्याचा पश्चाताप झाला म्हणून माझ्याजवळ यायचं नाही, आता ते शक्य नाही. दोघेही टाळ्यांच्या आवाजाने भानावर येतात. दिव्या खाली येताच सगळेजण तिच्या जवळ येतात. परिमल बोलला, दीपू तू काय ठरवलं आहेस त्याचं? दिव्या बोलली, मला नाही बोलायचं आहे त्याच्याशी किंवा कुठला संबंध ठेवायचा नाही आहे. त्याचा विषय सध्या नको, दादू आहे इथे. श्वेता बोलली, तू टाळत आहेस का सगळं? दिव्या बोलली, ते सोडा, कुणाल दादा कुठे दिसत नाही आहे? समृद्धी बोलली, ते कुठे जाणार आहेत, तो बघ तिथे. दिव्या बघते तर कुणालसोबत तिला बघून ती खूप रागात निघून जाते. कसा वाटला मग मित्रांनो आजचा हा भाग? दिव्या आणि अधिराज पुन्हा एकत्र येतील का? कुणालसोबत कुणाला बघून दिव्या रागात निघून गेली. विक्रम आणि समायरा आता काय करतील? तर बघूया पुढील भागात. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा भेट दिली असेल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.